कडची एक सुंदर अशी सकाळ आणि बघा ST आमची ही मस्तपैकी वातावरण जर बघितलं, हे आमचं सुंदर असं गाव गोटेवाडी. म्हणजे गावाचा जर आपण नजराणा बघितला तर भाग्यवंत आहोत आम्ही की निसर्गाचं सानिध्यात वसलेलं एक टुमदार गाव म्हणजे गोटेवाडी. म्हणजे तिन्ही बाजूला जर पाहिलं माझ्या गावच्या तर तिन्ही बाजूला डोंगर आहे. मंडळी राम राम, नमस्कार. तुम्हाला एक वातावरण दाखवतो गावाकडची एक सुंदर सकाळ आणि सुंदर सकाळ आपण नजराना बघताय. बघा कसं म्हणजे अगदी कास पठारावरती आलेला तुम्हाला फील येईल, इतकं सुंदर वातावरण माझ्या गावचं. माझं गाव आहे हे गोटेवाडी आणि ही बघा माझी समोर असणारी ही सुंदर अशी वाडी, आमचं गाव गोटेवाडी. गोटेवाडी गावची ही शाळा माणकेश्वर विद्यालय गोटेवाडी. तर इतकं सुंदर आणि भारी वातावरण आहे ना गावाला की तुम्ही बघता क्षणी या वातावरणाच्या प्रेमात पडाल. इतकं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत असाल तिथून तुम्हाला आपल्या गावाविषयी एक चांगली म्हणजे भावना आहेच, प्रत्येकाची असतेच. असं वाटेल की लगेच बॅग भरावी आणि गावाला निघावं. इतकं सुंदर असं वातावरण गावचं, इतकं सुंदर, खूप छान असं वातावरण. इकडं भात शेती आणि पुढं बघा कसं कास पठारावरती आलेला आपल्याला फील एकदम भारी. मित्रांनो खरं तर तुम्हाला दाखवायचं म्हणजे बघा इकडं आता ही मक्याचं शेत आहे, म्हणजे मका भात शेती. यंदा शेतीमध्ये जास्त म्हणजे असं पीक शेतकरी घेऊ शकले नाहीत, कारण की त्याचं कारण म्हटलं तर पाऊस आला आणि अवेळी पाऊस पडला, त्यामुळं व्यवस्थित पेरणी होऊ शकली नाही. पण काही माणसांनी त्यातूनसुद्धा पेरणी केली, काही शेतकऱ्यांनी त्यातूनसुद्धा पेरणी केली आणि जेवढं पण पीक आलं आहे ते जोमदार आलं आहे असं म्हणावं लागेल. पण आता थोडी पावसानं उघडीप दिली आहे, पावसानं आणखी साथ द्यायला हवी. हा बघा आमचे गावचा हा डोंगर, ही शेवाळ्यांची आपलं खडी म्हणतो, तर कसा डोंगर आहे बघा रस्ता.
खूप छान असं आमच्या गावचं धरणसुद्धा तुम्हाला दाखवतो. गावाकडची एक सुंदर सकाळ, पक्ष्यांचा म्हणजे चिवचिवाट असेल, पक्ष्यांचे आवाज सुमधुर, त्याचबरोबर मोरांचा आवाज, हे सगळे आवाज आपल्या कानावरती येतात आणि खूप म्हणजे भारी वाटतं. मित्रांनो, हे समोर दिसतंय ते माझ्या gotewadi गावचं धरण, म्हणजे पूर्णपणे पूर्ण क्षमतेनं असं भरलेलं आहे. आणि धरणाच्या बाजूचा परिसर बघा. आणि ही जी झाडं आहेत ती आपली देशी झाडं, लिंब असेल, चिंच असेल, इकडं मुळीचं झाड असेल, किनीचं झाड असेल, परत इकडं धामणीचं झाड असेल, इकडं पुढं शिवरीचं झाड आहे. अशी ही देशी झाडानं गजबजलेलं ही छोटी छोटी जंगलं इथं वाढलेले आहेत. आणि खरंच खूप हा जो दिसतोय आपल्याला समोर शंकेश्वराचं झाड या आणि या गर्द झाडीच्या पाठीमागं लपलेलं असा हा आमचा gotewadi गावचा तलाव, हा रस्ता. आता थोडासा पाऊस आला होता, एकदम वातावरण जबरदस्त. गावाकडं असे आपले काही ठिकाण असतात की तिथनं आपल्या मनाला समाधान लाभतं. तसं या ठिकाणावरून आमच्या या gotewadi गावच्या तलावाचा नजराणा डोळ्यामध्ये साठवता येतो. खूप भारीपैकी धरण भरलेलं आहे. आता थोडं वरती जाऊन तुम्हाला माझ्या गावचं दर्शन घडवतो. माझं गाव gotewadi वरून कसं दिसतंय ते तुम्हाला दाखवतो. इकडं बघा मित्रांनो, बघा परिसर बघा किती सुंदर असं दिसतोय परिसर. हा दऱ्यातला परिसर आणि छोटं छोटी धरणं आणि इकडं जे दिसतंय ना, हा मगाशी दाखवला तलाव, तो बघा कसा दिसतोय, पूर्ण भरला. इथं आमच्या गावचे गणपतीचं, मोठ्या गणपतीचं विसर्जन होतं. काही छोटे गणपतीसुद्धा या ठिकाणी जातात. म्हणजे एक म्हणतो ना आपण गावाकडं, आता पक्ष्यांची पण आवाज बघा एकदम भारी. गावाकडची ही सुंदर सकाळ दाखवण्याचा हा प्रयत्न, गावाकडचा निसर्ग दाखवण्याचा हा माझा प्रयत्न या व्हिडिओमधून आहे. हे आमचं धरण बघा कसा व्ह्यू दिसतोय. मगाशी जरा खालून तुम्हाला दाखवलं बघा, आता प्रॉपर तुम्हाला बघायला भेटत असेल. पुण्या मुंबईची मंडळी आल्यानंतर अशी निवांत निसर्गाचा आनंद घेण्यासाठी येतात. तसाच मी आलो सकाळी, बराच वेळ बसलो, तास 2 तास झाले आणि आता लोकांची वर्दळ सुद्धा चालू झाली. हा आमच्या गावचा घाट रस्ता गोटेवाडीचा.
निसर्ग बघा कसा फुललाय. आणि इकडं तुम्हाला दाखवतो, या आहे मानकेश्वराचं पठार, सुरू होतं गुढी पाचगणीचं पठार, पवनचिक्कीचा प्रकल्प, तिकडं वरती gotewadi, आपले भरेवाडी, या वरच्या बाजूला बुरबुशी, अशी गावं छोटी छोटी. हा कराड तालुक्याचा सुंदर असा हा परिसर, सुंदर असा भाग बघताना आपण या निसर्गाच्या प्रेमात पडतो. प्रत्येकाला ही गावाची आस असतेच, पण हा निसर्ग डोळ्यात साठवावा, आपल्या कॅमेऱ्यात कैद करावा, खूप भारी वाटतं. अगदीच मन भरून येणारे हे सगळे प्रसंग असतात. निसर्ग आपल्याशी बोलतोय, आपण निसर्गाशी बोलतोय, हा संवाद तासनतास चालू राहावा. कारण मी नेहमी म्हणतो की निसर्गासारखा या जगामध्ये दुसरा चांगला मित्र नाही. मित्र अनेक असतात, पण निसर्गाचं कसं असतं, निसर्ग तुमच्याशी ज्यावेळेस बोलू लागतो त्यावेळेस खरंच तो फक्त आणि फक्त तुम्हाला आनंदच देत असतो. तुमच्या चुकांमधून तो तुम्हाला सुधारण्याची संधी जर कोण तुम्हाला देत असेल, तुम्हाला समजून कोण घेत असेल तर तो हा निसर्ग आहे, असं मी प्रामाणिकपणे मानतो. कारण निसर्गात बऱ्याच गोष्टी शिकायला भेटतात. पशु पक्षी, झाडं, वेली, हे असे पाण्याचे स्रोत, खूप भारी वाटतं हे बघितल्यानंतर. तुमचं मन पुन्हा पुन्हा प्रफुल्लित होतं. एक सुंदर माझं गाव, निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं गाव हे gotewadi. आणि gotewadi गाव एक टुमदार निसर्गसंपदा चांगली लाभलेली आहे माझ्या गावाला. श्रावणमासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती शिरशिर सर्वे, क्षणात फिरुनी ऊन पडे. या बालकवींच्या ओळी ओठांवरती आपसुकच येतात. इकडं बघा कसा कास पठाराचा आपल्याला फील येतोय. फुलं बरीच अशी फुलं आपल्याला फुललेली दिसत आहेत. खूप छान, खूपच छान असं वातावरण. मित्रांनो, कसं वाटलं आमचं गाव? गावाकडची एक सुंदर सकाळ, हे गाव दाखवण्याचा माझा प्रयत्न होता. अशा गावांच्या गोष्टी तुमच्या भेटीला नक्कीच घेऊन येईल मी येत्या पुढच्या काळामध्ये, आणि तुमच्याशी हितगुज साधण्याचं या व्हिडिओच्या माध्यमातून माझा प्रयत्न असेल. गावाकडचा सुंदर निसर्ग दाखवणं असेल, गावाकडची विविधता असेल, गावाकडची आपली जी आपण ग्रामीण संस्कृती म्हणतो, शेती संस्कृती म्हणतो, या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. गावाकडची व्यक्तिमत्व असतील वेगवेगळी, तीही तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजेत. गावाकडची जुनी माणसं असतील, गावाकडच्या परंपरा प्रथा असतील, या पोहोचवण्याचा प्रयत्न माझा माझ्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असतो. नक्कीच या गोष्टी तुम्हाला आवडत असतील तर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला काही हरकत नाही. नक्कीच आपण सबस्क्राईब करा ही मी आशा आपल्याकडे बाळगतो. आणि मी या व्हिडिओचा शेवट मी या ठिकाणी करतो. मनापासून सर्वांना धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.